बाळांनो, आम्ही पाहत आहोत की तुम्ही तुमच्या या जीवनाकडून, या जन्माकडून कधी समाधानी नसता. जे तुमच्याकडे आहे, जे तुम्हाला मिळालेले आहे, त्या गोष्टींसाठी तुम्ही आभार न मानता नेहमी तक्रारीच करत असता. आणि याच तुमच्या सततच्या तक्रारी करण्याच्या सवयींमुळे तुमचे जीवन दुःखी, उदास आणि अर्थशून्य बनून गेलेले आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यामुळेच तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ सांगण्यासाठी तुमचे जीवन कसे सुंदर, आनंदी बनवायचे याचे गूढ आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आजचा हा संदेश तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकणार आहे. त्यामुळे हा संदेश काळजीपूर्वक ऐका. बाळांनो, तुम्ही रोज आमच्याकडे मला हे मिळाले नाही, माझे हे काम झाले नाही, माझ्याबरोबरच असे नेहमी का होते, अशा गोष्टींची तक्रार करत असता. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला एक छोटासा पण आयुष्य बदलवणारा मंत्र देणार आहोत. आणि तो मंत्र आहे, तक्रारी सोडा आणि आभार मानून जगा. बाळांनो, तक्रार म्हणजे देव आहे पण त्यावर विश्वास नाही, आयुष्य मिळाले आहे पण समाधान नाही, असे होत असते. तुम्ही जरा लक्ष देऊन पहा की माणसांच्या तोंडातून नेहमी तक्रारच येत असते. त्याच्या आयुष्यात शांतता कधीच राहत नाही. आणि ज्या घरात नेहमी तक्रारी असतात, समाधान नसते, त्या घरात माता लक्ष्मीही कधीच थांबत नाही. त्या घरातील लोकांच्या मनात आनंद कधीच थांबत नाही. कारण तक्रार ही एक नकारात्मक प्रार्थना आहे. त्यामुळे तुम्ही जर नकारात्मक प्रार्थना करत असाल तर आजच बंद करा. सकारात्मक प्रार्थना करा. तुमचा तुमच्या देवावर पूर्ण विश्वास आहे. तुमचा देव जे तुमच्यासाठी करेल ते चांगल्यासाठीच करणार, तुमच्या भल्याचेच करणार, तुमचे कधीही वाईट होऊ देणार नाही, यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे ना? मग काळजी करू नका, तक्रारी बंद करा. तुम्ही फक्त आमच्या इच्छेत इच्छा मानून जगा. जो आमच्या इच्छेत इच्छा मानून जगतो तो नेहमी समाधानी असतो. दुःख आले तर माझ्या देवाची इच्छा आणि सुख आले तर माझ्या देवाची कृपा असे मानून आभार भावनेने जो त्याचे जीवन जगतो त्यावर या ब्रह्मांडाची असीम कृपा बनते.
जो आभार भावनेने त्याचे जीवन जगतो त्याला त्याच्या जीवनात त्याच्या अपेक्षेपेक्षाही जास्तच मिळत असते. हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही नेहमी काय बोलता, काय मागता, काय विचार करता यावर हे ब्रह्मांड प्रतिक्रिया देत असते, तेच तुमच्याकडे पाठवत असते. तुम्ही नेहमी तुमच्या मुखातून जे शब्द बोलता, जो विचार करता ते हे ब्रह्मांड झेलत असते. ते तुमचे सर्व शब्द, तुमचा तो सर्व विचार हे ब्रह्मांड झेलत असते. तुम्ही जे शब्द उच्चारत असता, जे बोलत असता, ज्या गोष्टींचा तुम्ही विचार करत असता, या ब्रह्मांडाला वाटते की तुम्हाला तेच हवे आहे आणि हे ब्रह्मांड तुमच्याकडे त्याच गोष्टी पाठवू लागते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी बोलताना, विचार करताना चांगला सकारात्मकच तुम्ही विचार करा, सकारात्मकच बोला. मग हे ब्रह्मांड तुमच्याकडे चांगल्याच आनंददायी गोष्टी पाठवायला चालू करेल. बाळांनो, आज आम्ही तुम्हाला दोन मित्रांची गोष्ट सांगणार आहोत. एका गावात दोन जिवलग मित्र राहत असतात. त्यातील पहिला मित्र नेहमी म्हणत असतो की माझ्याकडे काहीच नाही, माझे आयुष्य खूप कठीण आहे. आणि दुसरा मित्र म्हणत असतो की माझ्याकडे जे आहे त्याबद्दल धन्यवाद आणि जे नाही ते मिळवण्याची मला ताकद मिळू दे. दोघांचीही परिस्थिती सारखीच असते, पण काही वर्षांनी पहिला मित्र हा अजूनही तशाच तक्रारी करतच राहतो आणि दुसरा मित्र मात्र त्याच्या आयुष्यात पुढे निघून जातो. त्याचे जीवन आनंदाने, समाधानाने तो जगतो. त्याची परिस्थिती ही खूप चांगली बनते, कारण आभार हे दैवी दरवाजे उघडतात. बाळांनो, जेव्हा तुम्ही म्हणता देवा धन्यवाद, तेव्हा देव म्हणतो हे अजून घे. आभार व्यक्त करण्यामध्ये खूप शक्ती आहे, त्यामुळे तक्रारी सोडा आणि आभार व्यक्त करा. बाळांनो, धन्यवाद म्हटल्यावर लगेचच चमत्कार होत नसतो, पण धन्यवाद म्हटल्यावर, या ब्रह्मांडाचे आभार मानल्यावर तुमचे मन बदलते, तुमचा विचार बदलतो आणि ज्यावेळेस तुमचा विचार बदलतो मग आपोआपच तुमचे आयुष्यही बदलायला सुरुवात होते, कारण तुमचे विचारच तुमच्या जीवनाचा पाया आहे आणि जसा पाया असतो तसेच पुढचे आयुष्यही घडत असते. पाया पक्का तर आयुष्यही सुंदर मजबूत बनते, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे आजपासूनच सकाळी उठल्यावर आजचा श्वास तुम्हाला मिळाला त्याबद्दल या ब्रह्मांडाचे, तुमच्या देवाचे तुम्ही आभार माना आणि रात्री झोपताना आजचा दिवस पाहायला मिळाला यासाठी धन्यवाद बोला. बस इतकेच तुम्ही करा, मग बघा चमत्कार. तुमच्या जीवनात बदल होत असल्याला तुम्हाला जाणवू लागेल. तुमचा राग कमी होऊ लागेल. तुमची चिंता ही सैल होऊ लागतील. तुमच्याबद्दलचे लोकांचे वागणे, तुमचा लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलायला लागेल. कितीही अडचणी आल्या तरी तुमचे मन शांत स्थिर राहू लागेल. आणि मग तुम्ही आमच्याकडे तक्रारीची नाही तर आभाराने भरलेली प्रार्थना कराल. आम्हाला म्हणाल, स्वामी खरेच माझे आयुष्यच बदलले. ही जादू नाही तर ही आभारांची शिस्त आहे. त्यामुळे बाळांनो, आजपासून तक्रारी करणे सोडा आणि आजपासून धन्यवाद म्हणायला, आभार व्यक्त करायला तुम्ही चालू करा. कोणाशीही बोलताना पहिले दोष शोधू नका, पहिले आशीर्वाद शोधा. आयुष्य तुमचे आहे, पण त्याला दिशा देणारी ही तुमची भावना आहे, तुमचा विचार आहे. त्यामुळे तुमचा विचार बदला. आज जर तुम्ही तक्रार सोडून आभार मानायला सुरुवात केली तर तुमचे जीवन सुंदर बनायला सुरुवात झाली असे तुम्ही समजून जावा. मग माता लक्ष्मीही स्वतः तुमच्या घराकडे चालून येईल. शांती तुमच्या मनामध्ये वास करेल आणि देवही नेहमी तुमच्या सोबत उभे राहील. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत. तुमचे जीवन आनंदी, सुखमय, यशोमय बनावे हीच आमची प्रार्थना आहे. त्यामुळे पहिला या तक्रारी करणे सोडा आणि आभार मानायला चालू करा. मग तुमच्या जीवनाचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही. विश्वास ठेवा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्हाला वाटत असेल की मी आभार मानायला चालू केले तर लगेचच माझे जीवन बदलणार, पण बाळांनो, देव कधीही उशीर करत नाही, तो तयारी करतो. जेव्हा तुम्ही आभार मानता तेव्हा देव पाहतो की हा माणूस आता जबाबदार झालेला आहे का.
कारण चुकीच्या हातात दिलेली संपत्ती शाप बनते, पण योग्य मनात दिलेली संपत्ती वरदान बनते. त्यामुळे जेव्हा तुम्ही त्या गोष्टीसाठी तयार होता तेव्हा हे ब्रह्मांड तुम्हाला त्या गोष्टी लगेच देते. आणि तुम्ही तयार तेव्हाच होता जेव्हा तुम्ही तुमचे विचार पूर्णपणे बदलता, आभारी राहता, तुमच्या देवावर तुम्ही पूर्णपणे समर्पित राहता, तुमचे कर्म, तुमचे काम तुम्ही प्रामाणिकपणे करता. त्यामुळे बाळांनो, तुम्ही तुमची सर्व कर्मे, तुमची कर्तव्ये, तुमचे काम अगदी प्रामाणिकपणे मनापासून आणि आभार व्यक्त करत करा. मगच तुम्ही त्या आशीर्वादांसाठी तयार होणार आहात. बाळांनो, आनंदात धन्यवाद म्हणणे, आभार मानणे हे खूप सोपे असते, पण दुःखात धन्यवाद म्हटल्यावर जी शक्ती मिळते ती फार थोड्यांना मिळते. जेव्हा डोळ्यात पाणी असताना तुम्ही म्हणता, देवा मला हे समजत नाही, पण तरीही धन्यवाद. जेव्हा तुम्ही दुःखालाही तुमच्या देवाची कृपा मानता तेव्हा तुम्ही आमचे बनता. बाळांनो, नशीब हे एका क्षणात बदलत नाही, ते बदलते त्या दिवशी ज्या दिवशी तुमचे बोलणे बदलते, तुमचा विचार करणे बदलतो. हे लक्षात ठेवा. तक्रारींमध्ये भूतकाळ असतो आणि आभारामध्ये भविष्य असते. त्यामुळेच तुम्हाला जर तुमचे भविष्य बदलायचे असेल तर आभारांची भाषा शिका, मौन राहायला, शांत राहायला शिका. एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही कमी बोलाल पण जास्त अनुभव घ्याल. तक्रार बंद झाल्यावरच मौन निर्माण होत असतो आणि मौनातच देव मार्ग दाखवतो. आज ज्या गोष्टींचे तुम्हाला उत्तर मिळत नाही ते मन शांत झाल्यावरच उत्तर मिळणार आहे. बाळांनो, आज आम्ही तुम्हाला एक छोटासा प्रयोग देत आहोत. सात दिवस झोपण्याआधी मनातल्या मनात या तीन गोष्टींसाठी तुम्ही धन्यवाद म्हणा. तुम्हाला आज मिळालेला श्वास, तुमचा आजचा अनुभव आणि आज शिकलेली गोष्ट, या तीन गोष्टींसाठी तुम्ही आभार माना. मग सात दिवसानंतर तुमचे मनच तुम्हाला साक्ष देईल. बाळांनो, देव दूर कोठेही नाही, तो फक्त या तक्रारींच्या आवाजामध्ये हरवतो आणि शांततेत प्रकट होत असतो. त्यामुळे तुमचे जीवन तक्रारीने नाही तर आभारांनी भरवून टाका. तुमचे जीवन सुखाच्या, समाधानाच्या प्रकाशाने उजळून निघेल. जे तुम्हाला हवे आहे ते तुम्हाला मिळेल. विश्वास ठेवा, तक्रारी सोडा आणि आभार व्यक्त करा.
तुमच्या मनासारखे सर्व घडू लागेल. काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.